नांदेड जिल्ह्यातील म्हणजे भिक्खू संघाच्या वतीने अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने आणि नांदेड जिल्ह्यातील आणि समस्त महाराष्ट्रभरातील बौद्ध अनुयायांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर एक शांतता मोर्चा नेण्यात येणार आहे महाबुधी महाविहाराला सध्याच्या काळामध्ये संचालित करणारा एकोणीसशे एकोणपन्नासचा जो महाबुदी महाविहार टेम्पल ऍक्ट बिहार सरकारने तयार केलेला बिहार विधिमंडळाने तो कायदा खारीज करून महाबुधी महाविहाराचं पूर्णपणे व्यवस्थापन बौद्ध अनुयायांच्या ताब्यात देण्यात यावं आणि त्यामध्ये पुढाकार भिक्खू संघाचा असावा अशा प्रकारची प्रमुख मागणी घेऊन निदान म्हणजे किमान दोन लाखापेक्षा अधिक लोक येणाऱ्या पंचवीस तारखेला नांदेड शहरामध्ये एकत्र येणार आहेत मोर्चाची सुरुवात होणार आहे नव्या मुंड्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीपासून मोर्चा तिथून येणार आहे बुद्धमूर्तीचं एक स्थळ आहे कुसुम सभागृहाच्या समोर तेथून महात्मा ज्योतराव फुले यांच्या पुतळ्यापर्यंत तिथून शिवाजीनगर मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि जिल्हाधिकारी कार्यालय भिक्खू संघ त्यामध्ये पुढारी पुढे असतील म्हणजे अग्रेसर असतील आणि आपण सर्व अनुयायी त्यांच्यासोबत असाल कारण तुमच्या बळानेच भिक्खू संघाला ही शक्ती आली आणि भिक्खू संघाला पुढे करून त्यांच्यासोबत राहून आपण सर्व त्यांना बळ देऊन या महाबुद्धी महाविहाराचा प्रश्न निर्माण म्हणजे सोडविण्यासाठी आपण जो पुढाकार घेत आहात आपण सर्व नांदेड शहरातले जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रभरातले बहुते अनुयायी त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने एकत्र यावेत असं अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने आपण सर्वांना जे आहे ते आवाहन करण्यात येत आहे मोर्चेकरांना शिस्तीचा मोर्चेकर खरं तर मोर्चेकरी हे शिक्षितच राहणार आहेत याला आम्ही रॅली म्हणणार याला मोर्चा म्हणणार याच्यामध्ये आम्हाला कोणावर म्हणजे इतरांच्या सोबत नाही म्हणजे आमच्यावर कुणी अन्याय केला हा व्यक्तिगत नाही त्यामुळे मोर्चामध्ये आणि बाबासाहेबांचा अनुयायी नेहमी शिस्तप्रिय अनुयायी तर त्याही पलीकडे अजून शिस्तप्रिय आहे जी शिस्त बाबासाहेब आंबेडकरांनी अंगीकारली ती आमच्यामध्ये आहे आणि नक्कीच आम्ही सर्व बौद्ध अनुयायी शिस्तीनेच हा मोर्चा नेणार आहोत यामध्ये कोणीही शंका निर्माण करता कामा नये कार्यकर्ते व्हॉलेटिअर जे तरुण युवक कार्यकर्ते आहेत ते सर्व कार्यकर्ते जे आहेत ते आपलं जीवाचं रान करतील आणि मोर्चाला शिस्तप्रिय पद्धतीने शेवटपर्यंत नेण्यासाठी आपलं योगदान देतील आणि ते देणार आहे आज नांदेड जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय भिक्खू संघ भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल आंबेडकरी पक्ष संघटना आणि बौद्ध समाजाच्या वतीने एक महा पत्रकार परिषदेचं आयोजन या ठिकाणावर करण्यात आलेलं होतं आणि सर्वच या पत्रकार परिषदेला समाजातील ज्येष्ठ नेते मंडळी युवा नेते भिक्खू संघ भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी समता सैनिक दलाचे पदाधिकारी इथं उपस्थित होते या ठिकाणावर पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महामोर्चा जो निघणार आहे त्याचा उद्देश हा एकच आहे की बिहार सरकारचा एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट एक आहे महाबोधी महाविहाराच्या बाबतीतला तो रद्द करण्यात यावा आणि ते संपूर्ण महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्कूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात द्यावं याच्यासाठी महामोर्चाच्या माध्यमातून आम्ही निवेदन जिल्हाधिकारी यांना देऊन बिहार सरकारपर्यंत केंद्र सरकार, सरकार राष्ट्रपतीपर्यंत आणि महाराष्ट्र राज्य सरकारला सुद्धा निवेदन राहील ते निवेदन आम्ही पोहोचविणार आहेत कारण या देशामध्ये बोधांवर होणारा जो अन्याय अत्याचार आहे हा सर्व बोधांनी एकत्रित येऊन हा संपवला पाहिजे या देशामध्ये आम्हाला पाण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला चौदार तळ्या महाडचा सत्याग्रह केला पाणी मिळवण्यासाठी सुद्धा इथल्या बोधांना किंवा पूर्वीच्या महारांना इथं संघर्ष करावा लागलेला आहे जे आमच्या हक्काचं बौद्धांचं पवित्र स्थळ आहे ज्या ठिकाणावर पवित्र तथागत भगवान बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली ते ज्ञान प्राप्तीचं स्थळ जे बुद्ध धम्म संघावर श्रद्धा ठेवणारे बौद्ध अनुयायी आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत बौद्ध भिक्खू आहेत या बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात यावे म्हणून हा महामोर्चा पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतीय अखिल भारतीय भिक्खू संघ भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल आंबेडकरी सर्व पक्ष संघटनांचे ज्येष्ठ नेते युवा नेते आणि बौद्ध समाजाच्या वतीने आयोजित केलेला आहे आणि महिला मंडळ महिला मंडळ विशेष या महामोर्चामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घेत आहे सर्वांनी महामोर्चामध्ये कुठल्याही प्रकारे घाण करू नये स्वच्छता राखावी शिस्त राखावी प्रत्येकाने आपल्या हातामध्ये पंचरंगी धम्मध्वज आपल्या घरून घेऊन यावा पंचरंगी पट्टी आपल्या गळ्यामध्ये टाकून यावी आणि या महामोर्चाला अगदी शांततेमध्ये आपण यशस्वी करावं एवढी मंगल कामना व्यक्त करतो सर्वांचं मंगल हो